इथं आवर्जून उपस्थित असलेले <clears throat> doctor Babasaheb Ambedkar multi-state आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष गोरेदादा, त्याचबरोबर इथं आवर्जून उपस्थित असलेले आंबेडकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि मल्टीस्टेटचे डायरेक्टर भुसारे साहेब, त्याचबरोबर आंबेडकर मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन लेख शेख साहेब, डायरेक्टर रोहिल गुरुजी, कारखान्याचे डायरेक्टर अयुब पठाण साहेब, तसेच <clears throat> या ढोकी शाखेवर नितांत विश्वास दाखवून प्रेम करून आज ही शाखा नावारूपाला आणणारे इथं उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू, खातेधारक, <clears throat> तसेच इथं उपस्थित असलेले कारखाना आणि मल्टीस्टेटचे कर्मचारी, पिग्मी एजंट, अधिकारी या सर्वांचं या प्रसंगी मी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की आंबेडकर कारखान्याचं केन पेमेंट करायला काही अडचणी आपल्याला तयार झाल्या. डी सी सी बँकेतून हे पेमेंट लवकर मिळेना गेलं, त्यामुळे आपण विचार केला की हे कारखान्याचं पेमेंट जे आहे हे पेमेंट करण्यासाठी आपली जी राजर्षी शाहू पतसंस्था आहे ह्या पतसंस्थेच्या शाखा एक दोन काढू आणि तिथून सगळ्यांचं पेमेंट करू. पण हे विचार चालू असताना आपल्याला मल्टीस्टेट नावाचा प्रकार आपल्या लक्षात आला. ह्या मल्टीस्टेटची आपण माहिती घ्यायला चालू केली आणि आपल्याला लक्षात आलं की ह्या मल्टीस्टेटनी हे केन पेमेंट वाटप करणं अधिक सोपं आहे, म्हणून आपण ह्या मल्टीस्टेटचं लायसन मिळायला काय करावं लागतंय हा विचार करू लागलो, त्याची कागदपत्र जुळवून त्याची माहिती घेऊ लागलो. हे करत असताना आपल्या लक्षात आलं की शेतकरी आणि अर्थकारण याच्यात प्रचंड मोठी तफावत आहे. मग एवढंच नाही तर हा जो शेतकरी आहे की ज्याच्या डिपॉझिटवर ह्या बँका चालतात, ह्या बँका ह्याच शेतकऱ्याला हे सन्मानाची वागणूक देत नाहीत. जशी व्यापाऱ्याला देतात तशी शेतकऱ्याला देत नाहीत. प्रत्येक प्रायव्हेट बँक, नॅशनलाइज बँक शेतकऱ्याला वेगळ्या नजरेने बघते. मग ही तफावत दूर करण्यासाठी आपण मल्टीस्टेटला मल्टीस्टेट आपण व्यवस्थित सुरुवात करू, अत्याधुनिक टेक्नॉलॉजी त्याच्यात आपण आणू आणि नॅशनलाइज बँकेपेक्षा काकणभर का होईना पण आपण आगाऊ फॅसिलिटी इथं शेतकऱ्यांना देऊ आणि शेतकऱ्यांची बँक म्हणून आपण ह्या मल्टीस्टेटला विकसित करू. असं ज्यावेळेस आम्हाला चेअरमन साहेबांनी सांगितलं त्यावेळेस अधिक खोलात माहिती घेऊन आपण ह्याचं काम चालू केलं. एकतीस जानेवारी दोन हजार बाराला ह्या मल्टीस्टेटचं आपल्याला लायसन मिळालं आणि पहिल्या शाखेचं उद्घाटन जे कारखान्यावरची अरविंद नगर शाखा आहे ह्या शाखेचं उद्घाटन आपण आठ मे दोन हजार बारा रोजी केलं. तिथपासून आपला हा प्रवास सुरू झाला.
एक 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 शाखा वाढत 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 आपल्या शाखा पंचावन्नवर जाऊन पोचल्या. पण हे सगळं करत असताना आपल्याजवळ भांडवल काय होतं, तर विश्वासार्हता फक्त एवढंच भांडवल होतं. आपण बघितलं असेल की गेल्या तेरा वर्ष संपले, चौदा वर्ष सुरू झालं, पण ह्या तेरा चौदा वर्षामध्ये आपण कुठेही ॲडव्हर्टाईज केलेली नाही, बॅनर रंगवले नाहीत, कुठं भिंती रंगवल्या नाहीत, पोस्टर छापले नाहीत, काही केलं नाही. मग ह्या संस्थेचा कारभार चालला कसा? तर एका खातेदाराला याचा व्यवहार चांगला वाटला, त्यांनी दुसऱ्या खातेदाराला सांगितलं, त्यांनी अकाउंट काढलं, त्यांनी तिसऱ्याला सांगितलं. अशा माउथ पब्लिसिटीवर म्हणजे विश्वासार्हतेवर फक्त एवढ्या भांडवलावर ही आपल्या शाखा चालू आहे. आणि काही झालं तर ह्या विश्वासार्हतेला तडा जाऊ द्यायचा नाही, हे लक्षात ठेवून, हे धोरण समोर ठेवून आपण एक एक गोष्ट पुढे चालू केली. पंचावन्न शाखा हँडल करणं आपल्याला त्यावेळेस अवघड जात होतं. लांब लांब शाखा होत्या, तिथं पोचणं अवघड जात होतं. बऱ्याच मल्टीस्टेटचे असे उदाहरणं येले की जिथं मॅनेजमेंटचा टच कमी झाला, मॅनेजमेंट जिथं कमी पोचू लागली तिथं फ्रॉड होऊ लागले. त्यामुळं पूर्वीच सावध होऊन, मला आठवत आहे एक आठ नऊ वर्षापूर्वी आपण पंचावन्न शाखेवरून दीड वर्षामध्ये एकवीस शाखा कमी केल्या आणि चौतीस शाखेवर आपली ही मल्टीस्टेट आणून ठेवली. हा निर्णय अवघड होता. ज्यावेळेस <clears throat> चौतीस शाखेवर आपण एकवीस शाखा कमी केल्या, त्या फायनान्शियल इयरला आपला वर्षभराचा टर्नओव्हर हा तीनशे पंधरा कोटीचा होता, उलाढाल तीनशे पंधरा कोटीची होती. ह्या साडेआठ वर्षामध्ये, आठ साडेआठ वर्षामध्ये तीनशे पंधरा कोटीवरून आपण साडेतीन हजार कोटीची उलाढाल एका वर्षात करायला सुरुवात केली. ही साडेतीन हजार कोटीची उलाढाल म्हणजे जवळपास दहा साखर कारखाने इतकी उलाढाल आहे. आपल्याला कुणालाही वाटत नाही, आपल्याला सगळ्यांना वाटतं की कारखाना मोठी इन्स्टिट्यूट आहे, ही छोटी इन्स्टिट्यूट आहे, पण आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर हे कारखान्याच्या दहा पट उलाढाल करणारी संस्था बनली. आणि ही कुणाच्या जोरावर आहे? तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के अतिशय सर्वसामान्य शेतकरी आहेत की ज्या ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जोरावर एवढी मोठी संस्था आपण उभी केली. अर्थात ही संस्था ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस कारखान्याने जी आपल्याला मदत केली हे विसरून चालणार नाही. जे कारखान्याने विश्वास या संस्थेवर दाखवला, जे कारखान्याने आर्थिक मदत केली, जे कारखान्याने आपल्याला मा-, अ, मानसिक मदत केली, जे कारखान्याचे डायरेक्टर, कारखान्याचे कर्मचारी ह्यांनी जे कष्ट घेतले, ह्या कष्टाचं एक म-, बहुमोल वाटा हे आपल्या मल्टीस्टेट मोठी करण्यामध्ये आहे. आठ मे दोन हजार बारा रोजी आपली पहिली शाखा सुरू झाली. ही शाखा सुरू करताना आपण ठरवलं होतं की नॅशनलाइज बँकेपेक्षा काकणभर होईना फॅसिलिटी आपण जास्त द्यायची. सुरुवातीपासून आपण कोर बँकिंग प्रणालीने ही शाखा सुरू केली. टोटल कॉम्प्युटराईज शाखा एकमेकाला जोडून ही, अ, संस्था आपण पुढे वाटचाल सुरू केली.
आपल्याला माहिती आहे की आज आपण कुठलीही मल्टीस्टेट बघितली ती पाच, सहा, सात, आठ कर्मचारी एकेका शाखेत असतात. आपल्या इथं बघितलं तर फक्त दोन किंवा तीन कर्मचाऱ्याचा पॅटर्न आहे. सुरुवातीपासून गोरेदादांचं आपल्याला मार्गदर्शन असल्यामुळं त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा आपल्याला फायदा झाला आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त कशा सभासदांना फॅसिलिटी देऊ शकू ह्याचा विचार केला, अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि कमीत कमी लोकांमध्ये आपण जास्तीत जास्त काम कसं करू ह्यासाठी आपण वेगवेगळे सॉफ्टवेअर, वेगवेगळी टेक्नॉलॉजी ह्याच्या मागं लागलो, त्याचा अभ्यास केला आणि त्या आणल्या. ही टेक्नॉलॉजी जी आहे ही दुधारी तलवार असते. आपल्याला जर नीट हँडल नाही करता आली ही तलवार तर ते आपलंच बोट कापून नेतं. त्यामुळं ह्या शाखा कमी केल्या, कमी शाखेवर आपण लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं, आपली मुलं ट्रेन केली. ही मुलं ही ज्या त्या शाखा आहेत त्या त्या एरियातली ही मुलं आहेत. ही एकदम रॉ मुलं होती. मला आठवत आहे ज्या अमोल पाटलांचं उदाहरण दिलं ते सतरा वर्षापासून हे आंबेडकर परिवारामध्ये काम करतात. दोन हजारापासून रोज रोजिनेशी दोन उदाहरणार्थ एक नऊ वर्षापासून आपण R T G S, N F T, I M P S free of cost देतोय. एका दिवसात दहा जरी आर टी जी एस केले तर आपण कोणतीही त्याच्यात आपण त्याच्याकडून फीस घेत नाही. म्हणजे काय, तर संस्थेला खर्च होत नाही का? तर होतो. संस्था सभासदांकडून घेत नाही. हा खर्च जो असतो, जसा नेट बँकिंग आहे, हा खर्च कसा असतो हे थोडक्यात समजून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. समजा शंभर रुपये आपल्याला नेट बँकिंगला खर्च येत असेल आणि जर एकच माणूस नेट बँकिंग वापरत असेल तर एका सभासदामागं संस्थेला खर्च किती आला? शंभर रुपये आला. जर दहा लोक वापरत असतील तर एका सभासदामागे दहा रुपये खर्च आला. शंभर लोकांनी वापरली तर एक रुपये आला. हजार लोकांनी वापरली तर दहा पैसे, दहा हजार लोकांनी वापरलं तर एक पैसे. म्हणजे जितकी जास्त तुम्ही ही सुविधा वापराल तितक्या संस्थेला खर्च कमी होतो. हे उलट गणित आहे. आणि तुम्ही जर कमी हे सोयी वापरल्या तर संस्थेला ती सुविधा महाग वाटते. ज्या वेळेस तुम्ही कमी वापरता त्यावेळेस संस्था अशी विचार करते की लोकांना ह्याची गरज वाटत नाही आणि त्याच्यात आपण जास्त पैसे खर्च करतोय, त्याच्याऐवजी ही ही सोय बंद करू आणि दुसरी सोय त्या पैशात चालू करू. त्यामुळे तुम्ही अधिकाधिक नेट बँकिंग वापरा. आज डोकी शाखा जरी एवढी मोठी शाखा झालेली असली तरी फक्त पंचवीस टक्के लोक हे नेट बँकिंग वापरतात. म्हणजे शंभर रुपयामागे किती खर्च येतोय प्रत्येकाच्या विचार. ही सुविधा अधिकाधिक वापरा. ही अतिशय सेफ सुविधा आहे, सिक्युअर सुविधा आहे, ह्याच्यात कुठलाही धोका नाही आहे. कारण तुम्ही